हरिनाम सप्ताह ज्या ठिकाणी ramgiri maharaj आणि मुख्यमंत्री eknath shinde यांची भेट झाली आहे आणि आपल्या भाषणाच्या सुरुवातीलाच मुख्यमंत्र्यांनी ramgiri maharaj यांच्याबद्दल गौरवोद्गार काढलेत. हे तेच ramgiri maharaj आहेत ज्यांनी muslim समुदायाविषयी जे वक्तव्य केलेलं होतं त्या वक्तव्यानंतर संभाजीनगर, नाशिक, अहमदनगर या ठिकाणी hindu muslim समुदायामध्ये काहीसं तणावाचं वातावरण झालेलं आहे. या कार्यक्रमामध्ये सध्या मुख्यमंत्री पोहोचलेले आहेत. हरिनाम सप्ताहाचा कार्यक्रम हा सिन्नरमध्ये होतोय आणि याच सिन्नरमध्ये मुख्यमंत्र्यांनी रामगिरी महाराजांबद्दल गौरवोद्गार काढले आहेत.
अतिशय अनेक लोकांची कुटुंब जी आहेत दुःखातून सावरलेली आपण पाहतो, यांना दिशा देण्याचं काम रामगिरी महाराजांसारखे संत करत असतात. आणि म्हणून या जागेवर देवाचा वास आहे, देवाचा आशीर्वाद आहे, पांडुरंगाचा आशीर्वाद आहे, म्हणून तर एवढ्या उन्हामध्ये तुम्ही इकडे बसलेला आहात.
तर मुख्यमंत्र्यांनी आपल्या भाषणामध्ये ramgiri maharaj यांच्याविषयी काढलेले हे गौरवोद्गार. ramgiri maharaj यांनी muslim समुदायाविषयी एक वक्तव्य केलेलं होतं ज्यावरून अनेक ठिकाणी आपल्याला hindu आणि muslim समाज समुदायामध्ये तणावाचं वातावरण पाहायला मिळतंय. छत्रपती संभाजीनगरमध्ये सुद्धा मोठा तणाव निर्माण झाला होता. इथेही पोलीस फौजफाटा मोठ्या संख्येने रस्त्यावर आहे. सध्या तणावपूर्ण शांतता आहे, मात्र हे तणावाचं वातावरण सगळं निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती केलं जात आहे का असा सुद्धा अशी सुद्धा चर्चा आता सुरू झालेली आहे. ramgiri maharaj यांच्या वक्तव्यामागे राजकीय शक्ती असल्याचं सुद्धा काही विरोधकांनी बोलून दाखवलंय.
अतिशय अनेक लोकांची कुटुंब जी आहेत दुःखातून सावरलेली आपण पाहतो, यांना दिशा देण्याचं काम रामगिरी महाराजांसारखे संत करत असतात. आणि म्हणून या जागेवर देवाचा वास आहे, देवाचा आशीर्वाद आहे, पांडुरंगाचा आशीर्वाद आहे, म्हणून तर एवढ्या उन्हामध्ये तुम्ही इकडे बसलेला आहात.